हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा कुठेही बेबनाव नाही, त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी, त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा.
सर, राष्ट्रवादीच्या वतीने काल मुंबईत जो कार्यक्रम ठेवण्यात आला होता माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, त्यात एकनाथ शिंदे आले नाहीत. त्यांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवला. दादांनी नाराजी व्यक्त केली, म्हणले की तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण कृपया प्रतिनिधी पाठवू नका. महायुती ते बनवा आणि फडणवीसांनी त्याच कार्यक्रमात 72 तासाचा मुख्यमंत्री झाले असल्याची देखील कबुली दिली.
त्या कार्यक्रमाची बद्दल काय एकनाथ शिंदे का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्वाचा विषय त्यांच्याकडे, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण 15-15 दिवशी, महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा 4-4 5-5 महत्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही गेले याचा अर्थ यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघेही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
संजय शिरसाट यांच्या खात्याचा निधी जो आहे तो वळवण्यात आलाय.
साहेब, महसूलच्या बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की ही योजना बंद करा.
संजय शिरसाट म्हणाले खातच बंद करून टाका
संजय शिरसाट म्हणतात.
निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे वळवण्यात येतो असा आरोप होतो.
आणि मंत्रीच म्हणाले खातं बंद करून टाका, पैसे द्यायचे नाही.
नेमकी तथ्य आणि सत्य काय त्यामध्ये?
नाही, मंत्री महोदय काय बोलले मला माहिती घ्यावं लागेल, पण लाडक्या बहिणीचा जो एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाच्या जेवढे जाती समाजी आहे, जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात. त्यामुळे सर्वच समाजाच्या, सर्व धर्माच्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे थोडा थोडा क्वांटम जर घेतला असेल तर मला वाटतं संजय शिरसाटशी मी बोलेल, मला पूर्ण माहिती नाही, पण संजय शिरसाट काय बोलले याबद्दल तर मी त्यांच्याही चर्चा करेल.
एक जिल्हा.
अजित पवार असं म्हणाले की जर कदाचित भविष्यामध्ये जर मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली तर एक ना एक दिवस मी मुख्यमंत्री होईल. मात्र त्यावरती तटकरे असं म्हणाले की दादा जर मुख्यमंत्री व्हायचे असतील तर जास्तीत जास्त पक्षप्रवेश करून घ्या. मात्र 2 दिवसानंतर दादांनी त्यांचं वक्तव्य जे आहे ते मागे घेतलं.
आमच्या पक्षात सामूहिक निर्णय होतात आणि मी आधीच सांगितलं की विकसित महाराष्ट्राकरता देवेंद्र फडणवीसजी राज्याचे जनप्रिय, लोकप्रिय, दूरदृष्टी असलेला कार्यकर्ता, संवेदनशील कार्यकर्ता, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.